गुडघ्यात सरळ चारी कोपरा चारी सरळ नसल तर आपण हे करतो बा काय अं, गांडूळ खत गांड ती बॅग आणायची
त्याची बॅगा हा.
तशी बनवायची वाटतं.
त्या विकत आणायची काय
ती एकच भेटते का
बनवून
हा त्याच्यात प्लास्टिक टाकायचं किंवा ताडपं टाकायचं आणि त्यात कॅरेट टाकायचं
प्रदर्शनला
उचलायची डायरेक्ट चोवीस तास भिजवायची तशीच उचलायची
गांडो खताची बॅग आहे
हा
सोपं उलट काय
तिला फ्रेम बनवायला लागल.
नाही सोपं ते ते कशामुळे लाग झालं आपला त्रास होतोय हे जर गड्या सांगितलं असतं ना गडी काय म्हणत, आपलं काय उचलायचे फक्त नेऊन टाकायचं काय घेणं हा.
भरायचं आणि ते हा त्रास. किती वेळ लागू
ते नेऊन डोक्यात आलं यार आता काय करायला पाहिजे हा आता आम्ही उचललं तिथं ज्या ठिकाणी ऊस तोडणार आहे तिथे ट्रॅक्टरमध्ये काय करणार आहे गांड्या करा जागेवरच उचलायच्या गांड्या करायच्या कॅरेटमध्ये भरायच्या कॅरेट डायरेक्ट ट्रॅक्टर उचलायचं नाही ते
त्रास वाचवायचा
की तांदूळ लावायचं ठेवायची तसंच ठेवायचं
वाचायचं नाही डायरेक्ट कॅरेट ठेवायचं दोन कॅरेट बसले पाहिजे तेवढी उंची करायची एका एक म्हणजे एका टायमाला कॅरेट किती बसणार नाही?
हा एक पूर्ण लेवल पाणी ते झालं.
खाली पंचवीस वर पंचवीस एक पन्नास कॅरेट एका टायमाला बसणार भरायचं काय नाही डायरेक्ट उचलायचं ते टाकायचं बाहेर लगेच पटपट लावून मोकळा मग किती काम वाचतात
परत भरायला नको काय नको उचलले की
म्हणजे कोरड्यातच लावायचे का?
तेल काम
नाही नाही
का वड्यात कुठून वड्यात लावायचं
ओल्यातच ना पाणी भिजून आपलं म्हणजे आपलं.
मी हे केलं होतं आपलं कांद्याच्या पिशव्या भरल्या होत्या.
न्यायला हा चालते चालतं हा
कांद्याच्या पिशव्या सोडल्या होत्या तोंड बांधून.
पाणी लागलं पाहिजे फक्त त्याला.
पाणी
पाणी लागलं पाहिजे त्यामुळे
हा हा हा.
लागलं पाहिजे हा.
उद्देश
जे आपण द्रावण बनवलं.
पाण्यात पूर्ण बुडलं पाहिजे.
बुडलं पाहिजे
नाही नाही डोळा चांगला फुगतोय तो.
हा.
हा.
चुन्याच्या निवळी नाही ना डोळे चांगले.